मी काही नवीन मागत नाहीये आणि आम्हाला नवीन मागायचंही नाहीये. आम्हाला मागायचंय जे आम्हाला घटनेमध्ये दिलेलं आहे, संविधानामध्ये आहे, ते आम्हाला मागायचं आहे. आणि तुमच्या इथल्या स्थानिक स्तरावरचा हा फार कमी विषय आहे, राज्य स्तरावरचा विषय आहे. अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये महादेव कोळी आणि मल्हार कोळी ऑलरेडी आहे. 1976च्या क्षत्रबंधनानंतर मराठवाडा हा त्यासाठी पात्र झालेला आहे आणि त्याच्या अगोदर स्वातंत्र्याच्या पूर्वीही हा मराठवाडा हैदराबाद स्टेटचा भाग होता आणि हैदराबाद स्टेटच्या भागातील जर डॉक्युमेंट्स आपण पाहिले तर ह्या निजाम राज्यांमध्ये कोळ्यांच्या फक्त 2 जाती आढळतात.
भगिनी, ही लढाई आपली हक्काची लढाई आहे, याबद्दल वाद नाही. परंतु अंबाजोगाईच्या ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी ज्या ज्यावेळेस निवेदन दिले त्या निवेदनाचा पाठपुरावा आमदार नमिता मुंदडांनी केला आहे. त्याचे कागदपत्र तुम्ही इथून गेल्यानंतर अंबाजोगाईला घरी येऊन चहा घेऊन बघू शकता. याच्यावर तारांकित प्रश्नही आमदार नमिता मुंदडांनी उपस्थित केला होता, परंतु रोज 8, 7, 5 प्रश्न लागतात, त्यामुळे लागला नाही. आत्ताही माझं तहसीलदार साहेबांशी बोलणं झालंय. जे निजाम गॅझेट आहे त्याच्यावर त्यांना म्हणलं थोडा अभ्यास करा. आत्ता जे वक्ते आधी बोलले त्यांनी जनगणनेची याची कागद दिली. मी आमच्या सहकार्यांना सांगितलं, आमचे गावड्याचे असतील किंवा रवी असेल यांना ती पूर्ण सेट तयार करून उद्याच्याला माझ्याकडे आणून द्या. आम्ही तुमच्याबरोबर आहोत. फक्त एवढीच विनंती करतो की जलसमाधी हा विषय सोडून आपल्यासाठी संघर्ष केला पाहिजे. शेवटी हा विषय इथल्या प्रशासन करीत नसेल तर तुमचा तो निर्णयाला मी तुमच्याबरोबर राहिलो असतो, मी तुमच्यावर उडी मारली असती. पण हा विषय तहसीलदार साहेबांच्या बी हातात नाही, जिल्हाधिकाऱ्यांच्या बी नाही. ही लढाई मोठी आहे, ही लढाई ही संघर्षातूनच लढावी लागणार आहे. सरांचं माझं ह्या विषयावर 2-3दा बैठक झाली. एक हायकोर्टच्या मॅटरमधल्या विषयावर सुद्धा माझी मेमरी मला लक्षात आहे, पण तिच्या बहिणीला भावाला मिळत नाही. ह्या सगळ्या गोष्टीचा संभाजीराव मी रोज यांच्यावर असल्यामुळं यांनी जेवढे निवेदन दिले त्याचा पाठपुरावा आपण केलाय. पण काही गोष्टी ह्या धोरणात्मक निर्णयाच्या आहेत. त्या धोरणात्मक निर्णयाला आम्ही सगळेजण तुमच्याबरोबर आहोत. प्रशासन सुद्धा तुमच्याबरोबर आहे, पण प्रशासनाच्या मर्यादा आहेत, कारण ते निर्णय घेण्याची कॅपॅसिटी नाही, हा राज्य शासनाचा विषय आहे. पण तुमच्या या लढ्यात आम्ही सगळ्या गोष्टींना तुमच्या बरोबर.
मी प्रशासनाला मनपूर्वक विनंती करतो सर. काकाजी मला सांगा, आत्महत्या माणूस कधी करतो सर? टोकाला सगळ्या गोष्टी गेल्यावर. मी पिटलवार सरांना अशी विनंती करतो, थोडक्यात आमदार साहेबांना, तहसीलदार साहेबांना, PI साहेबांना, प्रशासनाला हे फक्त थोडक्यात सांगा की नक्की आपल्या अडचणी काय आणि कशासाठी. दोन काकाजी 5 मिनिटं सर घेतील फक्त वेळ. नाही नाही सर, फक्त 5 मिनिटं थोडक्यात साहेब, एक तरी दिवस आमच्यासाठी द्या.
अरे बाबा मित्रा कायम तुमच्या बरोबर आहेत, त्यांना बोलू दे, मग तहसीलदार साहेब बोलतील.
सर्व महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो. आता काका, काल परवा एक मीटिंग झाली मुंबईमध्ये, 2 वेळेस मीटिंग रद्द झाली, तिसऱ्यांदा सुद्धा बैठक रद्द झाली. त्या जळगावच्या आमच्या मंगलाताई सोनवणे कुठे गेले, तिथं आहेत, त्यांनी तिथं अक्षरशः मंत्र्यांना धारेवर धरलं की दोनदा बैठक रद्द होते, तिसऱ्यांदा रद्द होते, आम्ही कशासाठी यायला लागलो. आणि चौथ्यांदा बैठक लागली. त्या बैठकीमध्ये सुद्धा आदिवासी विभागाच्या अधिकाऱ्यांनी, आयुक्त जे आहेत राजेंद्र भारूड यांनी त्यांच्या संघटनाची नावं काही घोसवली, त्यांना बोलवलं. बैठकीमध्ये परत वाद झाला आणि बैठक स्थगित करावी लागली. बैठक स्थगित झाली. आता बैठक कधी होईल ते माहित नाहीये. आलं का लक्षात? बैठक कधी होईल ते नाही माहित नाहीये. त्या दिवशी आमचा बैठक स्थगित झाली आणि दुसऱ्या दिवशी परत एक विधेयक स्थापित हे झालंय. ते विधेयक असं आहे, हे विधेयक अतिशय आपल्यासाठी घातक आहे. मध्ये एवढी लोकशाही मुर्दार झाली की साध्या निवेदनाचा कोणीच विचार करत नाही, धरणे आंदोलनाचा कोणीच विचार करत नाही. आलं लक्षात? त्यामुळं हे पुढचा टप्पा म्हणून आम्ही जलसमाधी आंदोलन करतोय आणि हे तिसरं जलसमाधी आंदोलन आहे. किती आंदोलन आहे? तिसरं जलसमाधी आंदोलन आहे. शासनाने याची तरी दखल घ्यावी. साध्या निवेदनाची कोणी दखल घेत नाही, कारण का ही लोकशाही जरा मुर्दार होत चालली, म्हणून आम्हाला हा पुढचा टप्पा उचलावा लागला. आम्हाला कुठलीही हौस नाही. आमच्या महिला माया बहिणी त्या वेगवेगळ्या गावावरून पाण्यामध्ये कशाला उतरतील? जर प्रशासन इथं आला असेल, SDM साहेबांचे कोणी अधिकारी किंवा SDM साहेब आले असतील, तहसीलदार साहेब आले असतील, तर त्यांनी या ठिकाणी स्थानिक स्तरावरचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये आपल्या आमच्या सगळ्या समाज बांधवांना या ठिकाणी अवगत करावं, तशी या ठिकाणी वचन द्यावं. आम्ही प्रतिकात्मक फक्त आंदोलन करू, आमचं आंदोलन आम्ही थांबू तुमच्या विनंतीला मान देऊन. पण केवळ इथं कोणीतरी येऊन आम्हाला त्या बाबतीमध्ये आश्वासन देणं आवश्यक आहे असं आम्हाला वाटतं. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली आणि काकांनी आपल्या आमदार महोदय मॅडम मार्फत मुख्यमंत्री यांच्याकडे आमच्या प्रश्नाच्या बाबतीत पाठपुरावा करावा, आमच्या समाजाला न्याय द्यावा. आम्हाला कुठल्याही आंदोलन करायची हौस नाहीये, परंतु आम्हाला नाईलाज असतो हे आंदोलन करावं लागतंय, म्हणून या ठिकाणी आम्ही जमलो. आमचे निवेदन आपल्याकडे दिलं जाईल, त्याच्या बाबतीमध्ये आपण पाठपुरावा करा. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय भारत.
सर्व समाज बांधवांना विनंती माझी कळकळीची, तुम्ही 2 तास एडीएमची वाट बघा, तोपर्यंत कुठलाही अतिरेक करता कामा नये. सर्वांना माझी विनंती कळकळीची, सहकार्य बांधवांना माझी विनंती, पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. आपण 2 तास एडीएमची वाट पाहू. एडीएम तुम्हाला लेखी आश्वासन देतील, त्यांनी जर लेखी आश्वासन नाही दिलं तर तुम्ही उचलण्यास काही हरकत नाही. तोपर्यंत तुम्ही 2 तास कमीत कमी एडीएमला वेळ द्या. सर्व समाज बांधवांना विनंती, बाहेर या. बळीराजा रामराजा, सर्व समाज बांधवांना विनंती माझी.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतात देत नाही, कोण म्हणतात देत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे अरे
सर्व आदिवासी कोळी समाजाला विनंती करतो, सर्वांना विनंती करतो, सर्व आदिवासी कोळी समाजाला विनंती करतो.